नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर चला आपण आज बनवणार आहे साड्या वगैरे लाचा वगैरे ठेवण्यासाठी कवर छान. आणि ह्या टाकलेल्या जीन्सपासून आपण सुंदर कवर बनवणार आहे. हे बघा, हे जीन्स मी कापून घेतलेले आहे. त्याचं मेजरमेंट मी तुम्हाला सांगते कसं झालं आहे ते. हे बघा, तर चला याची लांबी घेतलेली आहे आपण 47 इंच, 47 इंच आणि रुंदी घेतलेली आहे 14 इंच. हे बघा, आणि ही पट्टी घेतलेली आहे आपण 8 इंचाची आणि त्याची पण लांबी 47 इंचच घेतलेली आहे. तर चला याची आता आपण लावणार आहे याला चैन. एकदम सोपी आहे मैत्रिणींनो आणि याला आपण काहीच नाही लावलेलं आहे, नाही अस्तर नाही, अस्तर पण लावला नाही, फोमशीट पण टाकली नाही. एकदम साध्या सरळ सोप्या पद्धतीने आपण हे करणार आहे. तर 47 इंचाची चैन घ्यायची, 47 इंचाची, आणि पूर्ण आपण लांबीलाही लावून घ्यायची. हे बघा, यावर पूर्ण पावडी शिलाई मारून घ्यायची. लवकरच तयार होते मैत्रिणींनो ही. आणि घरच्या घरी आपल्याला साड्या वगैरे ठेवण्यासाठी साडी कवर पण तयार होऊन जाते. आपल्याकडे टाकलेले जीन्स राहतातच, त्याचा पण उपयोग छान होऊन जाते. जीन्स जाडच असते, तर त्याला काही अस्तर वगैरे नाही लावलं तरी चालते. मी तर नाही लावलं, तुम्हाला लावायचं असेल तर तुम्ही लावू शकता. आणि दुसऱ्याही बाजूने आपण तिची 8 इंचाची आणि लांबी 47 इंचाची जी पट्टी घेतलेली आहे त्याला पण आपण दुसऱ्या बाजूने चेन लावून घ्यायची. त्याला व्यवस्थित चेन लावून घेतली, त्याच्यावर पण वरून शिलाई मारून घेतली. ठीक आहे, एकदम सोपी पद्धत आहे. याची धागे दोरे वगैरे पूर्ण फिनिशिंग करून घ्यायची त्याची. रनर पण आपण ॲड करून टाकला. आणि हे तुकडे होते, जीन्सचा पूर्ण अखंड कपडा मिळत नाही, तर ते पण आपण मधात लावण्यासाठी 8 इंचाचा तुकडा तयार केलेला आहे आणि लांबी त्याची घेतलेली आहे. जेवढी लांबी आहे तेवढं लावून घ्यायचं. आणि उरलेलं मी कापून टाकते. बघा, या साईडने पण पॅक करून घ्यायचे.
दोन्ही साईडने छान पॅक करून घ्यायची आणि यावर वरून शिलाई मारून घ्यायची. जिकडून चैन असते तिकडून शिलाई मारून घ्यायची, लांब शिलाई चैनवर आली पाहिजे शिलाई. दोन्ही साईडने व्यवस्थित मारून घ्यायची. एकदम सोपी आहे, घरच्या घरी तुम्ही तयार करू शकता. मशीन जर चालवता येत असेल तर एकदम सोपी पद्धत आहे. हे बघा, वरून शिलाई मारून घेतली. ठीक आहे, आता याचा आपण मध्यभाग काढणार आहे. मध्यातून हे करून घ्यायचं आणि दुसऱ्या साईडनं पण खचका मारून घेतला. जो कपडा लावतो आपण त्याचा तिथून मध्यभाग करायचा. हे बघा, आता काय करायचं, वरून 5 इंच आणि खालून 6 इंचाचा कापून घ्यायचा डब्बा. हे बघा, चैनच्या वरून तिथून घेऊ आपण 5 इंच, वरून 5 इंच घेऊ आणि खालून जेवढं येते तो 1 इंच सोडून कपडा सोडून तेवढं घेऊन घ्यायचं. आपल्याला आहे 6.5 इंच आणि चारी बाजूने तसे 6.5 6.5 इंचाचे बॉक्स कापून घ्यायचा. चारी बाजूने आपण पाडून घेतलेले आहे. ठीक आहे, बघा असे चारी कोने आपण कापून टाकायचे आहे. आपण काय केलं, चारी कोने कापून टाकले.
हे कापून झालेले आहे. आता आपण हे वरून शिलाई मारून घेऊ. ते पहिले पण मारले चालते, पण आता मारत आहे. पण पहिले पण सरळ शिलाई मारून घेतली तर चालते. हे बघा, डबल शिलाई मारून घ्यायची. जीन्सचा कपडा असा आहे की त्याचे धागे वगैरे पण निघत नाही. आणि घरच्या घरी आपल्याकडे पडलेलेच असतात जीन्स, त्याचा पण आपण वापर करू शकतो. आणि असं लॉक करून घ्यायचे, जिथून आपण कटिंग करतो तिथून लॉक करून घ्यायचे. चारही बाजूने लॉक झालेले आहे. हे बघा, ठीक आहे. एकदम सोपी पद्धत आहे, घरच्या घरीच तयार होते. मशीन जर चालवता येत असेल तर काहीच अवघड नाही आहे. चारी कोने आपले जुळून झालेले आहे. मला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा. हे बघा, छान झालेलं आहे. आता साड्या ठेवायचा कवर आणि वरून पण तिथून एक शिलाई मारून घ्यायची, त्यामुळे चैन लावताना आपल्या कपडा फसणार नाही. कोने व्यवस्थित काढून घ्यायचे, तिथून एक शिलाई मारून घ्यायची, त्यामुळे काय होईल, आपला कपडा चैनमध्ये फसणार नाही. हे बघा, याच्यात मी 10-12 साड्या ठेवलेल्या आहे. किती सुंदर आपला साडी कवर छान तयार झालेला आहे. बघा, मी किती साऱ्या साड्या ठेवलेल्या आहे. बघा, खूप साड्या आतमध्ये पण खूप साऱ्या साड्या ठेवलेल्या आहे. छान साडी कवर तयार झालेला आहे मैत्रिणींनो. तुम्हाला जर आवडला तर नक्की लाईक करा. एकदम सोप्या पद्धतीने आपण नाही याला अस्तर पण लावलेलं नाही, फोमसीट पण टाकलेलं नाही. एकदम सोप्या पद्धतीने जीन्सचा कपडा जाळाच असते, त्यामुळे अस्तर नाही लावलं तरी चालते.
बघा, याची मी आता तुम्हाला लांबी रुंदी दाखवते. याची लांबी झालेली आहे आपली 16 इंच, हे झाली आहे 10 इंच, आडवी लांबी 16 इंच आणि उंची 10 इंच झालेली आहे आणि रुंदी 12 इंच झालेली आहे. खूप मोठा झालेला आहे. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. एकदम सोप्या पद्धतीने आपलं तयार होऊन जाते घरच्या घरीच. आपल्याकडे जीन्स पडले राहते त्याचा पण वापर आपण करू शकतो. आणखीन पण याच्यात खूप साड्या बसतात, ते 4-5 साड्या आणखीन बसत आहे. तर तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा. बाय.